सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो, पतंगी कमळी दडो, मुरळीता हटाने अडो, वियोग घडता रडो, मन भवच्चरित्री घडो. हा म्हटला नसेल तरी ऐकला तरी निदान असेल, किंवा हा पूर्ण श्लोक जरी ऐकला नसेल तरी सुसंगती सदा घडो हे तर नक्की ऐकलं असेल. असं लिहिणारे, हा श्लोक ज्यांनी लिहिला ते मोरोपंत. कराडला जन्म झाला आणि बारामतीकर बाबाजी नायकांकडे पंडित कवी म्हणून हे रुजू झाले. आणि काव्यलेखनासाठी काय लिहावं, तर माझ्या हातून केवळ भगवंताचं वर्णन होऊ दे अशी प्रार्थना रामरायाला केली आणि अनेक रचना केल्या. 108 प्रकारची रामायण लिहिली. आम्हा कीर्तनकारांसाठी मोरोपंत म्हणजे आम्ही आर्या नावाचा काव्य प्रकार कीर्तनामध्ये म्हणत असतो. त्या आर्या वृत्तामध्ये कवितेचा प्रकार आहे, त्याच्यामध्ये त्यांनी 108 प्रकारची रामायण लिहिली. किंतु रामायण लिहिलं, परंतु रामायण लिहिलं, निरोष्ठ रामायण लिहिलं. आता निरोष्ठ रामायण म्हणजे काय आणि किंतु आणि परंतु रामायण म्हणजे काय? तर किंतु या शब्दापासून सुरू होणारी कविता, परंतु या शब्दापासून सुरू होणारी कविता. आणि निरोष्ठ रामायण म्हणजे काय? आता राम असं म्हटल्याच्यानंतर मला ओठ लागले जातात आपल्या एकमेकांना, पण त्याच्यामध्ये दोन्ही ओठ एकमेकांना जुळतील असा शब्दच नाही, असं रामायण लिहिलं. म्हणजे राम असा शब्द न येता रामायण लिहिणं कमाल की नाही हो? मग तिथे कोणते शब्द वापरले? दशरथ नंदन वापरला शब्द, कौसल्या नंदन वापरला, कौसल्या सुत वापरला, रघुकुल दीपक वापरला, असे असे अनेक शब्द वापरले आणि रामायण लिहिलं म्हणाले. आता हे सगळं पंडितांची पगडी डोलवणारं काव्य झालं, पण सामान्य जनांसाठी काय? तर सामान्य स्त्रियांसाठी सुद्धा गाणी लिहिली. भोंडल्याची गाणी ज्या स्त्रिया म्हणत असतात की नाही, त्याच्यातली अनेक गाणी मोरोपंतांनी लिहिली आहेत. ऐलोमा पैलोमा गणेश देवा, हे जे गाणं आहे हे म्हणा किंवा यासारखी अधिक जी सगळी गाणी आहेत ती सगळी गाणी मोरोपंतांनी लिहिली. काही तरावया गावे हा मोरोपंतांच्या लिखाणाचा हेतू होता.